वसंतराव नाईक यांना ठाणे जिल्हा परिषदेच्या सभागृहात अभिवादन. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांच्या जयंतीनिमित्त अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कृषी दिनानिमित्त प्रथम सर्वांना शुभेच्छा देऊन वसंतराव नाईक यांनी शेतकऱ्यांसाठी मोलाचे काम केले आहे. त्यांचे योगदान शेतकऱ्यांना काम करण्यासाठी व आधुनिकतेचा वापर करून उत्पादन वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. शेतकरी बांधवांसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. आज शेतातील बांधावर बांधावर देखील कृषी दिन साजरा केला जातो. वसंतराव नाईक यांना अभिवादन करतो, असे प्रतिपादन या प्रसंगी वि- कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे यांनी केले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे, स्वच्छता व पाणीपुरवठा विभाग प्रमुख अतुल पारसकर, पशुसंवर्धन विभाग प्रमुख डॉक्टर समीर तोंडणकर, जिल्हा जलसंधारण अधिकारी दिलीप जोकार तसेच अधिकारी व कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.